राज्य विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी आज सर्वत्र शांततेत आणि सुरळीत मतदान झालं. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत अठ्ठावन्न पूर्णांक बावीस शतांश टक्के मतदान झालं आहे. राज्यात सर्वाधिक मतदान गडचिरोली जिल्ह्यात सुमारे सत्तर टक्के झालं आहे. सर्वात कमी मतदान मुंबई शहर आणि ठाणे जिल्ह्यात झालं. इथं सुमारे पन्नास टक्के मतदानाची नोंद झाली. मुंबई उपनगर जिल्ह्यात बावन्न टक्के मतदान झालं. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत रांगेत उभ्या असलेल्या प्रत्येकाला मतदान करता येईल असं निवडणूक आयोगानं सांगितलं असल्यामुळे संध्याकाळीही अनेक ठिकाणी मतदानासाठी गर्दी दिसून आली. सकाळी सात वाजता मतदान सुरू झाल्यानंतर अनेक ज्येष्ठ नागरिकांनी सकाळी लवकरच मतदान करण्याला पसंती दिल्याचं दिसून आलं. काही ठिकाणी दिव्यांग बांधवांसाठी विशेष मतदान केंद्र उभारण्यात आली होती, याचा लाभ दिव्यांग बांधवांनी घेतला. गडचिरोली जिल्ह्यात आदिवासी बहुल भागात मतदारांनी सकाळपासूनच उत्साहानं मतदान केलं. आरमोही, ब्रह्मपुरी, चिमूर, दिंडोरी, कागल, कळवण, करवीर, नवापूर, नेवासा, राधानगरी, शाहूवाडी, शिराळा, सिल्लोड या मतदारसंघांमध्ये सत्तर टक्क्यांहून अधिक मतदान झालं. चिमूर मतदारसंघात सर्वाधिक चौऱ्याहत्तर पूर्णांक ब्याऐंशी शतांश टक्के मतदान झालं, तर सर्वात कमी मतदान कल्याण पश्चिम मतदारसंघात एक्केचाळीस टक्के झालं. तसंच कुलाबा मतदारसंघात एक्केचाळीस पूर्णांक चौसष्ट शतांश टक्के मतदान झालं. नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठीही आज मतदान होत आहे. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत चोपन्न टक्के मतदान इथं झालं आहे. या पोटनिवडणुकीसाठी एकोणीस उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. लोकसभा पोटनिवडणुकीसाठी काँग्रेस महाविकास आघाडीकडून रवींद्र चव्हाण तर भाजपा महायुतीकडून डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्यात थेट सामना असून वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर निवडणुकीच्या रिंगणात आहेत. राज्य विधानसभा निवडणूक आणि नांदेड पोटनिवडणुकीची मतमोजणी तेवीस नोव्हेंबरला होईल.